नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की सांगली जिल्हा परिषद आणि सांगली जिल्ह्यातल्या दहा पंचायत समित्या यांच्या निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत. कालच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर आणि राज्य निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या अर्जानंतर ह्या निवडणुका एक साधारण महिनाभर पुढं जातील, म्हणजे पूर्वीच्या वेळापत्रकानुसार, अपेक्षित वेळापत्रकानुसार असा एक अंदाज आहे. तरीसुद्धा निवडणुका आता टप्प्यात आलेल्या आहेत. जानेवारी अखेरपर्यंत कोणत्याही परिस्थितीत राज्यातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोगानं घेतल्या पाहिजेत, घ्याव्यात असे निर्देश, असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलेले आहेत. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत आता सांगली जिल्हा परिषद असेल, सांगली मिरज कुपवाड महापालिका असेल, सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिका असतील, सगळ्या पंचायत समित्या असतील, या सगळ्यांच्या निवडणुका आणि सर्व नगरपालिका असतील यांच्या निवडणुका ह्या जानेवारी अखेरपर्यंत होणार हे निश्चित आहे. प्रत्येक पक्षाची त्या दृष्टीनं काही हालचाल सुरू आहे. विशेषतः भारतीय जनता पक्षानं या दृष्टीनं अधिक कंबर कसली असं आपल्याला दिसेल. भारतीय जनता पक्षानं सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं हालचाली सुरू केल्या आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या दृष्टीनं ठिकठिकाणी मोर्चे बांधणीला सुरुवात केलेली आहे. काँग्रेस पक्षानेही त्या तुलनेमध्ये बऱ्यापैकी हालचालीला सुरुवात केलेली आहे. भारतीय जनता पक्षाची एकूण जर आपण परिस्थिती बघितली तर सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये आणि मिरज तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाकडे दोन आमदार आहेत. जुने जाणते नेते आहेत दोन्ही आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि सु सुरेश भाऊ खाडे, आमदार सुरेश भाऊ खाडे ह्या दोघांचाही प्रभाव या मतदारसंघावरती आहे, तालुक्यावरती आहे. शिराळा तालुक्यामध्ये आपल्याला माहीत आहे की सत्यजित देशमुख शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये, म्हणजे शिराळा पूर्ण तालुका आणि इकडं वाळवे तालुक्यातली अठरा अठ्ठेचाळीस गावं त्या मतदारसंघातली, इथं भारतीय जनता पक्षाचे आमदार असलेले सत्यजित देशमुख आहेत. वाळवे तालुक्यातलेच नेते असलेले सम्राट महाडिक हे जिल्हाध्यक्ष आहेत पक्षाचे, भारतीय जनता पक्षाचे, आणि राहुल महाडिक हे भारतीय जनता पक्षाचे नेते जिल्हा बँकेचे संचालक आहेत. त्यांचाही वाळवे तालुक्यामध्ये चांगला प्रभाव आहे. त्यामुळे तिथं फारशी भारतीय जनता पक्षाला काळजी करण्यासारखी परिस्थिती नाही. पलूस कडेगावमध्ये थोडी परिस्थिती पक्षाची नाजूक आहे. शरद क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद भाऊ लाड यांना पक्षात घ्यायचे प्रयत्न चाललेले आहेत. ते जर आले तर तो पलूस तालुक्यामध्ये एक मोठा बळकट गट भारतीय जनता पक्षाला मिळेल, पण ते आता नजीकच्या काळात काही लगेच होईल असं वाटत नाही, कारण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक थोडी दूर आहे. कडेगाव तालुक्यात आणि टोटलच एकूण पलूस कडेगाव तालुक्यात पृथ्वी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्यामध्ये जो दुरावा आहे त्यामुळे भारतीय जनता पक्षाची परिस्थिती काहीशी नाजूक आहे त्या मतदारसंघामध्ये. तेवढी पूर्वीची ताकद आज भारतीय जनता पक्षाकडे आहे का असा सवाल विचारला जातोय.
जतमध्ये आमदार गोपीचंद पडळकर हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, ते तडफदार आहेत, धडाडीचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत. त्यामुळं तिथंही भारतीय जनता पक्षाला अगदीच काही नेतृत्व नाही असा प्रश्न नाही. उलट गोपीचंद पडळकर यांच्यासारखा धडाडीचा नेता भारतीय जनता पक्षाकडे आहे. पलूस याच्यामध्ये खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये वैभव पाटील, वैभवदादा पाटील हे विट्याचे माजी नगराध्यक्ष भारतीय जनता पक्षात आलेले आहेत. गोपीचंद पडळकर आहेत, त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर आहेत भारतीय जनता पक्षामध्ये. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाची तशी फळी त्या तालुक्यामध्ये दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये दोन्ही तालुक्यामध्ये तुलनेनं मजबूत आहे. विटा शहरात तर स्वतः वैभवदादा पाटीलच भारतीय जनता पक्षात असल्यामुळं तोही काही प्रश्न नाही. प्रश्न असा आहे की आता तासगाव आणि कवठे महांकाळमध्ये काय होणार? अजितराव घोर घोरपडे सरकार हे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे नेते म्हणजे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असलेले आपले रोहित पाटील आमदार हे तिथं सक्रिय आहेत. त्यांचे आराराबांचे बंधू सुरेश पाटील हे जिल्हा बँकेचे संचालक हे कवठे महांकाळ तालुक्यात जास्त करून त्यांचा संपर्क अधिक आहे. तासगाव आणि तासगावमध्ये आहेच, पण कवठे महांकाळ तालुक्यामध्ये सुरेश भाऊ पाटलांचा संपर्क चांगला आहे. त्यामुळं तो प्रश्न नाही राष्ट्रवादीच्या दृष्टीनं. प्रश्न आहे भारतीय जनता पक्षाचा. तासगाव आणि कवठे महांकाळ या भागामध्ये भारतीय जनता पक्षानं सध्या सगळी मदार ही नांगोळे येथले संदीप गिड्डे पाटील जे भारतीय किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस आहेत, सचिव आहेत, राष्ट्र राज्य सचिव आहेत, त्यांच्यावरती सगळी भिस्त ठेवली असे एकूण दिसतंय. संजय काका पाटील हे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विधानसभा निवडणुकीच्या वेळेला गेलेले होते, परंतु ते तिथं काही फारसे रमले नाहीत. ते पुन्हा भारतीय जनता पक्षात यायला इच्छुक होते, परंतु त्यांना अजून भारतीय जनता पक्षानं प्रवेश दिलेला नाही. हाच खरा सवाल आता संबंध जिल्ह्यात विचारला जातोय की संजय काकांना भारतीय जनता पक्षानं आपल्या पक्षाची दारं का बंद केलेली आहेत, त्यांना का म्हणून भारता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश दिला जात नाही. काँग्रेस पक्षाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष असलेले पृथ्वीराज बाबा पाटील भारतीय जनता पक्षात येऊन एका महिन्या दीड महिन्यातच जुने पुराणे झालेले आहेत. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त मोठा कार्यक्रम घेतला. अगदी अथर्वशीर्ष पठण पण घेतलं गणपती मंदिरामध्ये आणि नंतर संगीताचाही कार्यक्रम त्यांनी घेतला. ते जोरात कामाला लागलेले आहेत. जयश्री वहिनी पाटील जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा, त्यांचा गटही भारतीय जनता पक्षामध्ये सक्रिय झालेला आहे. वैभवदादा पाटील हेही भारतीय जनता पक्षात आले तर सक्रिय झाले, पण संजय काका पाटील यांना मात्र अजून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेशासाठी हिरवा कंदील दाखवण्यात आलेला नाही. तो का दाखवण्यात आलेला नाही असा सवाल सगळीकडे विचारला जातो. त्याचं रहस्य काय? स्वतः चंद्रकांत दादा पाटील जे पालकमंत्री आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, यांनीच स्वतः काही दिवस काही महिन्यांपूर्वी सांगून टाकलं की ते आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत अजितदादांच्या, त्यामुळे त्यांचं राजकीय पुनर्वसन करायचा विषय हा अजितदादांच्या हातात आहे, आम्ही त्यांना फक्त मदत करू.
परंतु नेमकं काय घडलेलं आहे की संजय काका पाटील यांना भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेण्यापासून रोखण्यात आलेला आहे. अर्थात संजय काकांनी या संदर्भात काहीही जाहीर खुलासा केलेला नाही, जाहीर स्पष्टीकरण केलेलं नाही, जाहीर मागणी केलेली नाही की मी भारतीय जनता पक्षात जाणार आहे किंवा काय करणार. परंतु त्यांचे चिरंजीव प्रभाकर पाटील आहेत, हे कवठे महांकाळ आणि तासगाव विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक आहेत, आजही आहेत भारतीय जनता पक्षाचे. आणि संजय काका पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय फारसे नाही आहेत आणि भारतीय जनता पक्षात त्यांना प्रवेश दिलेला नसल्यामुळे भारतीय जनता पक्षात ते फारसे सक्रिय नाही. त्यांना बाजूला ठेवून तिथं संबंध दोन्ही तालुक्यामध्ये म्हणजे मतदारसंघामध्ये सगळी कार्यकारिणी रचना भारतीय जनता पक्षानं केली अशा बातम्याही प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्यामुळे सगळ्यात मोठं रहस्य आहे की संजय काकांना भारतीय जनता पक्षात प्रवेश का दिला जात नाही, नेमकं कारण काय आहे, म्हणजे कोण कुठली नाराजी आहे संजय काकांच्यावरती की त्यांना प्रवेशापासून ती रोखण्यात आलेली आहे. मध्यंतरी असं एक हे होतं की भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी म्हणजे प्रवेश घडवून आणण्यासाठी ज्यांचा सतत पुढाकार असतो ते जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांचा संजय काकांना भारतीय जनता पक्षात घ्यायला विरोध आहे अशा स्वरूपाच्या बातम्या किंवा काही अशी कुजबूज चालू होती. प्रत्यक्षात तसं काही घडलेलं नाही. समित कदम यांनी सुद्धा कधी तसं विधान केलेलं नाही. उलट समित कदम यांनी जी एक मोठी महादिंडी हंडी घेतली याच्या वेळेला, गोकुळाष्टमीच्या वेळेला फार मोठा एक दहीहंडीचा कार्यक्रम त्यांनी घेतलेला होता, महादहीहंडीच म्हणायला पाहिजे त्याला. त्या कार्यक्रमासाठी संजय काका पाटील अतिशय उत्साहानं उपस्थित होते. स्वतः समित कदम यांनी त्यांचं स्वागत केलं, त्यांना विशाल दादा पाटील खासदार यांच्या शेजारी बसवलं, स्वतः समित कदम त्यांच्या शेजारी बसले, म्हणजे तोही काही प्रश्न नाही. मध्यंतरी असं एक बातमी आलेली होती की संजय काका पाटील हे दिल्लीला गेले आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची त्यांची भेट झाली. अर्थात त्यात काही नवीन काही नाही, कारण संजय काका पाटील हे भारतीय जनता पक्षाचे दहा वर्ष खासदार होते, सलग दोन वेळा ते निवडून आले ते सांगलीतनं, आणि त्यामुळं त्यांचा केंद्रीय सगळ्या मंत्रिमंडळातल्या सर्व सहकाऱ्यांची, केंद्रातल्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांशी अतिशय जवळचा संबंध आहे. अगदी उत्तर प्रदेशचे योगी आदित्यनाथ हे त्यांचे चांगले मित्र आहेत असं म्हणतात. त्यामुळे तो काही विशेष काही विशेष काही अशी बाब नाही की ते अमित शहांची भेट घेऊन आले, परंतु त्यानंतरही काही प्रवेशाच्या हालचाली फार झालेल्या दिसतात असं दिसत नाही. कुणी असं म्हणलं की अमित शहांनी त्यांना असं सांगितलं की थोडं थांबा, आपण निर्णय घेऊ, त्यामुळे कदाचित संजय काका थांबलेत का, राष्ट्रवादीमध्ये सक्रिय होणार नाहीयेत का. मध्ये राष्ट्रवादीचा एक मोठा मेळावा झाला, अजितदादांच्या उपस्थितीत झाला, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत सांगलीत मेळावा झाला. त्या मेळाव्याला ते येणार असंही पण संजय काका येणार, त्यांच्याकडे काही कार्यक्रमातली जबाबदारी दिली असं पण जाहीर झालं, तर प्रत्यक्षात संजय काका काही आले नाहीत. त्यामुळे आणखीनच कुतूहल वाढलेलं आहे. त्यामुळं आता प्रश्न असा आहे की संजय काकांना भारतीय जनता पक्षामध्ये येण्यापासून रोखले कुणी?
आणि का रोखलेला आहे? संजय काका पाटील हे केवळ तासगाव आणि कवठेमहांकाळ या दोन तालुक्यापुरताच त्यांचा पोहोच आहे असं नाही. खासदार म्हणून दोन वेळेला त्यांनी निवडणूक लढवली. त्यांचा यशवंत सहकारी साखर कारखाना आणि तासगाव सहकारी साखर कारखाना हे दोन मोठे कारखाने त्यांच्याकडे होते, एकेकाळी ते चालवत होते. त्यामुळे त्यांचा खानापूर तालुक्यातही चांगला संपर्क आहे, जत तालुक्यात चांगला संपर्क आहे, तासगावमध्ये तर आहेच, मिरज तालुक्यात, मिरज पूर्व भागात आहे, मिरज शहरात आहे, खुद्द सांगली शहरात सुद्धा त्यांचा चांगला संपर्क आहे, पलूस कडेगावमध्ये त्यांचा चांगला संपर्क आहे. खासदार म्हणून त्यांनी स्वतःचा एक निश्चितपणे गट तयार केलेला आहे आणि त्यामुळं अशी एवढा त्यांचा एवढी शक्ती असताना सुद्धा, राजकीय ताकद असताना सुद्धा संजय काकांना का रोखून धरलेलं आहे भारतीय जनता पक्षानं, हा खरा सवाल संजय काकांचे सगळे समर्थक विचारतायत. आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. सांगली मिरज कुपवाड महापालिकेची निवडणूक जवळ आली आहे, कवठे महांकाळ तासगाव नगरपालिकेची निवडणूक जवळ आलेली आहे, विटा नगरपालिकेची निवडणूक जवळ आलेली आहे, जतची आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर संजय काकांना बाहेर ठेवणं भारतीय जनता, जर ते यायला इच्छुक असतील तर, त्यांनी असं काही जाहीर सांगितलेलं नाही मी भारतीय जनता पक्षात जाणार आहे बरोबर, जर इच्छुक असतील आणि त्यांना का घेतलेलं नाही हा खरा सवाल आहे. पाहूया काय होतंय ते. संजय काकांना नेमकं थांबवलंय कुणी आणि भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्यापासून का रोखलं गेलेलं आहे? नाहीतर भारतीय जनता पक्षात सध्या सगळीकडनं ओघ चालू आहे वेगवेगळ्या लोकांचा पक्षामध्ये प्रवेश करायचा. अगदी काँग्रेस राष्ट्रवादीतनं सुद्धा भारतीय जनता पक्षात आले जाते. आत्ताच सांगलीमधनं ज्यांनी विरोधात निवडणूक लढवली भारतीय जनता पक्षाच्या, ते पृथ्वीराज बाबा पाटील भारतीय जनता पक्षात आलेले आहेत, सन्मानानं आलेले आहेत अतिशय. पण संजय काकांना का म्हणून रोखलं गेलंय असा सवाल विचारला जातोय. पाहूया नेमकं काय होतंय, काही दिवसातच आपल्याला कळेल निवडणुका जवळ आल्यावरती काय नेमकं होतंय ते. संजय काकांना भारतीय जनता पक्षात प्रवेश दिला जातोय का ते राष्ट्रवादीमध्ये अजितदादांच्याच अधिक सक्रिय होतात हे आपल्याला लवकर कळेल, का काही वेगळी आघाडी बनवतात ते सगळीकडची, सांगता येत नाही. कारण संजय काका हे अतिशय सक्रिय असे नेते आहेत, सक्रिय कार्यकर्ते म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे नजीकच्या काळातच आपल्याला दिसून येईल की नेमकं काय होतंय ते. पाहूया. आपण आमचं हे रागरंग डॉट कॉम ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. समतोल अशा पद्धतीचं सांगली जिल्ह्याशी जास्त करून संबंधित असलेलं असं राजकीय विश्लेषण आणि इतर काही विषय ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी आपण आमचं हे चॅनल आपण आवर्जून सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.